नमस्कार. तर आज म्हण घेऊया, खाजवून खरूज काढणे. अर्थ अगदी सोपा आहे, स्वतः स्वतःच्या समस्या वाढवणे किंवा नको तिथे तोंड खुपसून स्वतःची डोकेदुखी वाढवणे. अगदी उदाहरणं सोपी आहेत, नीट ऐका. एक माणूस रस्त्याने चालला होता. तिथं दोन मित्र एकमेकांशी मारामारी भांडणं करत होते. याला काय पडलं होतं, तो गेला त्यांची मारामारी सोडवायला. त्या मित्रांनी काय केलं, ते तर त्यांनी दिलं सोडून आणि ह्यालाच पकडलं. आणि तुला काय रे करायचंय, तू कशाला आमच्या भांडणात पडतो, म्हणून ह्यालाच मारायला सुरुवात केली. काय केलं ह्यानी, खाजून खरूज काढली. किंवा दुसरं उदाहरण सांगते. याचा चांगला जॉब चालू होता, पगार पाणी चांगलं होतं, बॉसशी संबंध चांगले होते. पण एकदा मित्रांच्यात गप्पा मारत बसला आणि बॉसबद्दल इतक्या चाड्या नको ते उगीचच बोलत बसला, खाजून खरूज काढली. त्या मित्रांनी जाऊन बॉसला सांगितलं आणि बसल्या बसल्या ह्याची नोकरी गेली. किंवा अजून एक सांगते, तो छोटा मुलगा इतका व्रात्य आणि खोडकर होता ना, तिकडून एक कुत्रं चाललं होतं. ह्याने काय केलं, एक दगड उचलला आणि घातला त्या कुत्र्याला. ते कुत्रं होतं रानटी, ते आपलं वळालं आणि ह्याच्या मागं लागलं. याला झाली पळता भुई थोडी. याला म्हणायचं खाजून खरूज काढणे. उदाहरण आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.